नमस्कार पालकांनो, आजचं जग हे खरोखरच चातुर्य आणि बुद्धिमत्ता यांच्या जोरावरती काम करण्यासाठीचं आहे. आपली मुलं खूप निरागस, खूप निष्पाप, अतिशय भाबडी, अगदी जास्त हळूवार आणि संवेदनशील असतील तर मात्र मुलांना जागोजागी अडचणी येऊ शकतात. त्यांना अति आज्ञाधारक बनवलं तर लोक त्यांचा गैरफायदाही घेऊ शकतात. म्हणून तुमच्या मुलांना या काही गोष्टी जरूर सांगा की जेव्हा केव्हा तुम्ही समोरच्याशी बोलाल त्यावेळेला आय कॉन्टॅक्ट ठेवा, नजरेत नजर मिळवून आत्मविश्वासाने बोला, खणखणीत आवाजात बोला. सोशलायझेशन करायचं असेल, लोकांमध्ये मिसळणं, त्यांच्यासमोर आपली मतं मांडणं, त्यांच्यासमोर आपले प्रश्न मांडणं, आपली बाजू मांडणं, हे करण्यासाठी लागणारा जो धीर आहे, जी हिंमत आहे, जी बोलण्याची हिंमत दाखवावी लागते ती जरूर दाखवा, ज्याला आपण सोशलायझेशन म्हणूया. कारण लोकांमध्ये मिसळल्यानंतर वेगवेगळे अनुभव त्यांना येतील, त्यांना आपली मतं मांडता येतील, दुसऱ्यांची मतं ऐकून घेता येतील. तसंच वर्गातल्या प्रत्येकच मुलाशी आपली मैत्री होईलच असा हट्ट त्यांना सांगा धरू नका, कारण हे मित्र जे असतात हे शाळेपुरतेच असतात, ते काय आयुष्यभर पुरत नाहीत. ज्यांच्याशी मैत्री होईल ते उत्तमच आहे, पण एखाद्याशी मैत्री नाही झाली तर लगेच वाईट वाटून घेण्याचं काही कारण नाही. जर तुमच्या मनाला पटत नसेल, आवडत नसेल, करावंसं वाटत नसेल आणि असं काम जर कोणी तुम्हाला करायला सांगत असेल तर नाही म्हणायला शिका. हेही मुलांना जरूर समजावून सांगा. शिवाय समजा एखादा मुलगा किंवा मुलगी त्यांच्या वर्गामधला त्यांच्याविषयी नकारात्मक बोलत असेल तर स्पष्टपणे त्याच्यासमोर जाऊन आपली बाजू मांडायला सांगा, आपल्यासाठी स्टँड घ्यायला सांगा. कारण घाबरून राहिलो तर आपल्याला समोरचा माणूस अधिकाधिक मॅनिप्युलेट करू शकतो, आपल्याला अधिकाधिक त्रास देऊ शकतो. त्यामुळे जर आपल्या विरोधात कोणी चुकीचं बोलत असेल, विरोधात बोलत असेल तर जरूर त्या गोष्टीचा जबाब द्यायला हवा आहे. तसंच मुलांना आणखी एक गोष्ट सांगा की जर तुमच्या बाबतीत काही चुकीचं घडत असेल तर जरूर लगेच तुमच्या पालकांना सांगा, कारण तुमचे पालकच तुम्हाला योग्य सपोर्ट करत असतात. कोण जर तुमच्यावर अन्याय करत असेल, तुमचा अतिशय हळूवार स्वभाव आहे, संवेदनशील स्वभाव आहे, मदत करण्याचा स्वभाव आहे, म्हणून जर तुम्ही तुमचा कोणी वापर करून घेत असेल, तुम्हाला कोणी त्रास देत असेल, कोणी तुम्हाला बुली करत असेल, कोणी तुम्हाला तुमचं रॅगिंग करत असेल तर ते सहन करत राहू नका. तुमची बाजू जरूर मांडा. त्या माणसाविषयी, त्या व्यक्तीविषयी, त्या मित्राविषयी किंवा जो कोणी असेल त्याच्याविषयी तुम्हाला योग्य ठिकाणी तक्रार करण्याची गरज आहे. ते सहन करायचं नाही आहे. आत्मविश्वास हा मेंटेन करायला हवा. आत्मविश्वास ज्यांच्याकडे नसतो किंवा कमी असतो अशी माणसं फार कोणाला आवडत नाहीत.
तेव्हा तुमची मुलं जर आजच्या जगामध्ये चातुर्याने आणि बुद्धीने वागणार असतील तर आणि तरच आपला टिकाव लागू शकतो, हे लक्षात आणून द्या. आणि त्याच्याकरता मुलांना स्वतःसाठी स्टँड घ्यायला लावा, आत्मविश्वास वाढवायला सांगा, अन्याय होत असेल तर जरूर बोलायला सांगा, चुकीच्या गोष्टी जर करून घेतल्या जात असतील तर सहन करू नका, नाही म्हणायला सांगा, आय कॉन्टॅक्ट ठेवून ताठ मानेने आत्मविश्वासाने खणखणीत आवाजात बोलायला सांगा, एखादी गोष्ट जर आपल्याला पटत नसेल त्याच्या विरोधात बोलायलाही सांगा. हे सगळं का सांगते आहे मी, कारण आजच्या जगामध्ये केवळ पुस्तकी शिक्षण घेऊन भागणार नाही आहे, तर ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजामध्ये आपल्याला स्वतःसाठी उभं राहावं लागणार आहे. आपण जर स्वतःसाठी स्टँड घेतला तरच दुसऱ्यासाठी स्टँड घेऊ शकू, बाजू घेऊ शकू. न बोलणारे, सहन करत राहणारे, संकोच करत राहणाऱ्या लोकांना किंवा मुलांना या जगामध्ये खूप त्रास सहन करावा लागतो. म्हणून याची सुरुवात पालकांनो आधीपासूनच करा. मुलांना जाणीवपूर्वक सामाजिक कार्यांमध्ये घेऊन जा, फंक्शन्समध्ये घेऊन जा, कार्यक्रमाला घेऊन जा, मुलांना बोलायला लावा, कशा पद्धतीने बोलायचं असतं, तिथले मॅनर्स, एटिकेट्स जरी तुम्हाला अगदी फार हे उच्च दर्जाचे वाटत असतील तरी कमीत कमी संवाद, एखाद्या माणसाशी बोलणं कसं सुरू करायला हवं, आपलं मत कसं मांडायला हवं, ह्या सगळ्या गोष्टी सामाजिक कौशल्याच्याच बाबी आहेत. त्यामुळे अति आज्ञाधारक बनवण्याच्या नादामध्ये आपलं मूल लोकांकडनं टॉर्चर केलं जात नाही आहे ना, या बाबतीत आपण काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.